भेंडवळची घट मांडणी होणार आज, उद्याला केले जाणार भाकीत. भेंडवळच्या घट मांडणी संदर्भात निरीक्षण करून भविष्यवाणी जाहीर करणारे स्वर्गीय चंद्रकांत महाराज वाघ यांचे वंशज हरिभक्तपरायण सारंगधर महाराज वाघ हे उद्या भविष्यवाणी करणार आहेत. या संदर्भात घट मांडणीची स्वर्गीय चंद्रकांत महाराज वाघ यांचे वंशज हरिभक्तपरायण सारंगधर महाराज यांच्या घरी पूर्वतयारी केली जात आहे. मूग, गहू, ज्वारी, उडीद, कापूस यांसह अन्न कडधान्य नीटनेटकी केली जात असून आज संध्याकाळी घट मांडणी केली जाणार आहे. उद्याला भविष्यवाणी केली जाणार असल्याची माहिती हरिभक्तपरायण सारंगधर महाराज वाघ यांनी सांगितले.
आज घटस्थापना होणार आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आपण आपल्याकडे भेंडवळची घटमांडणी केल्या जाते. काय कार्यक्रम होणार आहेत आणि दिवस उद्या सकाळी का कधी जाहीर होणार?
आज आता सध्या सर्व हे धान्य निवडल्या जात आहे. सध्या हे धान्य निवडल्या झाल्यानंतर जी घटमांडणीची शेतातली जागा आहे त्या जागेवर जाऊन जागा साफ करून आणि हे जे धान्य आहेत हे पूर्णपणे त्या ठिकाणी मांडल्या जातील, मांडणी केल्या जाईल 18 धान्याची. आणि त्यानंतर एक खड्डा खोदून त्याच्यात जे पावसाळ्याचा आपण 4 महिन्याचा अंदाज वर्तवण्याकरता 4 ढेकले ठेवत असतो, ते सुद्धा आज ठेवले जातात. त्याच्यावर करवा ठेवला जाते, त्याच्यात राजा पण ठेवला जाते, सुपारीचा पानविळा. त्यानंतर उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळेसच या मांडणीचा काय काय याच्यात फेरबदल होतात त्याच्यानुसार या घटमांडणीचं भाकीत केलं जाते.
महाराज, आपण पानविड्याचा उल्लेख केलेला आहे आणि देशामध्ये निवडणुका सुरू आहेत. उद्या त्या संदर्भातही काही भविष्यवाणी होणार आहे का?
हो, ज्याप्रमाणे राजाची परिस्थिती त्या ठिकाणी असली त्याप्रमाणे भविष्यवाणी होईल.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.